नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील आपण लेसन नंबर 1 हा इथे डिस्कस करणार आहोत. हा टेन्सेस अंडरचा लेसन आहे, ज्यामध्ये त्याचं टायटल आहे Introduction to Tenses. तर सुरुवातीला आपण टेन्सेस काय आहेत आणि त्याचे वेगवेगळे टाइप्स कुठले आहेत, त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे आपण डिस्कस करणार आहोत आणि त्याच्याशी रिलेटेड महत्वाच्या काही गोष्टी आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवात करूया Introduction to Tenses. सुरुवातीला आपण मिनिंग ऑफ टेन्स समजून घेऊया. टेन्स कशाला म्हणायचं? टेन्स म्हणजेच आपण ज्याला काळ असं म्हणतो. आता इथे काही पॉइंट्स मी दिलेले आहेत, अतिशय महत्वाचे आहेत, सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. The word tense comes from the Latin word tempus, meaning time. तर ही जनरल इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की हा जो टेन्स वर्ड आहे हा इंग्लिशमध्ये कुठनं आला, तर लॅटिन वर्ड जो आहे, लॅटिन लँग्वेज आहे, त्यामध्ये एक शब्द आहे टेम्पस आणि त्याचा अर्थ होतो टाइम. तसंच इंग्लिश ग्रामरमध्ये काय दिलंय बघा. In English grammar, tense refers to the form of verb. Form of a verb हे फार महत्वाचं आहे बघा. Tense refers to the form of a verb that shows the time of an action or state of being. या तीन पॉइंट्स वरती इथे सगळ्यांनी कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. जेव्हा आपण टेन्स बघतो तेव्हा व्हर्बचा फॉर्म बघणं गरजेचं आहे. व्हर्बचे कुठले फॉर्म्स आहेत ते देखील आपण डिस्कस करणार आहोत. तर आपल्याला हे व्हर्बचा जो फॉर्म आहे तर ते काय दाखवते? टाइम ऑफ अन ऍक्शन, की एखादी घटना असेल, कुठल्या वेळेला घडलेली आहे ते दाखवण्याचं काम हे व्हर्बचा फॉर्म करत असतो, किंवा स्टेट, कुठली कंडिशन आहे हे आपल्याला सांगण्याचं काम व्हर्ब करत असतो. म्हणजे टेन्स आपल्याला जेव्हा स्टडी करायचंय तेव्हा आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे व्हर्बवर ते कॉन्सन्ट्रेट करणं आणि त्याचे वेगवेगळे फॉर्म्स बघणं गरजेचे आहे. It tells, बघा third point, it tells us when something happens in the past, the present or the future. सरळ सरळ आहे. तिथे तीन प्रकार आहेत, एक आहे पास्ट, एक प्रेझेंट आणि फ्युचर. पास्ट म्हणजे भूतकाळामध्ये एखादी घटना घडली आहे का, प्रेझेंट म्हणजे आत्ता घडली आहे का, आणि फ्युचर म्हणजे भविष्य काळात घडलेली आहे का, हे आपल्याला इथे सांगण्याचं काम हा व्हर्ब फॉर्म करत असतो आणि यालाच आपण काय म्हणत असतो? टेन्स म्हणत असतो. इन शॉर्ट, आपण वरते जे तीन पॉइंट्स इथे डिस्कस केलेले आहेत त्याचा अर्थ होतो tense is equal to time plus action.
म्हणजेच काय? काळ म्हणजे काय? कशाचा? तर ऍक्शनचा. कुठलीही घटना घडली असेल तर तिचा वेळ कुठला होता, तो पास्टमध्ये होता, तो प्रेझेंटमध्ये आहे की तो फ्युचरमध्ये आहे, हे सांगण्याचं काम म्हणजेच कशाचं आहे? टेन्सचं आहे. तर इथे आता विद्यार्थी मित्रांनो, आपण मिनिंग बघितला टेन्सचा. आता आपण टेन्स अँड वर्ब याचं कनेक्शन इथे डिटेलमध्ये डिस्कस करूया काय आहे. आता वर्ब जेव्हा आपण म्हणतो, क्रियापद ज्याला म्हणतो आपण, कुठल्याही सेंटेन्समध्ये तुम्ही विदाऊट वर्ब कुठलं सेंटेन्स स्ट्रक्चर करू शकत नाही. Without a verb you cannot construct a single sentence. म्हणजे वर्ब फार महत्वाचा आहे आणि वर्बच आपल्याला सांगते की एखादी घटना ही कुठल्या काळात घडलेली आहे. पहिला पॉइंट इथे काय दिलाय बघा, Verbs are used to indicate the time of an action. Verb जे आहे, क्रियापद जे आहे, ते आपल्याला कुठल्याही घटनेची वेळ सांगत असते. त्यानंतर tense shows the time of an action. सरळ सरळ आहे की आपल्याला त्या घटनेची वेळ सांगण्याचं काम हे टेन्सचं आहे. बघा, पहिल्या याच्यामध्ये वर्ब्स घेतलं, वर्ब्स म्हणजे क्रियापद. म्हणजे टेन्समध्ये आपल्याला जेव्हा टेन्स एखाद्या वाक्याचा समजून घ्यायचा असतो, तेव्हा आपल्याला त्या वाक्यामधलं व्हर्ब आपल्याला ऑब्झर्व करायचं असतं की हे कुठल्या फॉर्ममध्ये आहे. मग ते V1 आहे की V2 आहे की V3 आहे की V4 आहे. थर्ड पॉइंट बघा, It means all these forms are based on the form of a verb. याचा अर्थ असा होतो, आपण जेव्हा टेन्स ऑब्झर्व करतो, एखाद्या वाक्याचा टेन्स आयडेंटिफाय करतो, तेव्हा आपल्याला त्यामध्ये आलेलं जे वर्ब आहे, त्यामध्ये आलेलं जे क्रियापद आहे, त्याचा फॉर्म कुठला आहे हे बघणं गरजेचं आहे. आता इथे एक टेबल मी दिलेला आहे. इथे मी फॉर्म म्हटलंय कशाचा? वर्बचा. आणि त्याचं एक एक्झाम्पल मी इथे दिलेलं आहे की जेणेकरून तुमची कॉन्सेप्ट इथे क्लिअर होणार आहे. ही कॉन्सेप्ट क्लिअर होणं फार गरजेची आहे. V1 आपण शॉर्ट फॉर्म यूज करतो बघा. V1 म्हणजेच काय? बेस फॉर्म किंवा first form of the verb. Example दिले इथे राईट, राईट म्हणजे लिहिणे. V2 म्हणजेच काय? Past form, second form of the verb काय होतो? Wrote, WROT. त्यानंतर V3 म्हणजेच काय? पास्ट पार्टिसिपल, त्याचा काय होतो? रिटन. त्यानंतर V1 plus ING, V1 plus ING यालाच आपण प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो आणि तो काय होतो? राईटचा होतो रायटिंग. म्हणजेच काय, कुठलंही वर्ब तुम्ही जेव्हा स्टडी करत असता तेव्हा तुम्हाला V1, V2, V3 आणि V4 हे माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ते माहिती नसेल तर तुम्हाला टेन्स हे इझी जाणार नाहीत, कारण कुठलाही टेन्स समजून घेण्यासाठी त्या वाक्यामध्ये आलेला वर्ब कुठला आहे आणि त्याचा कुठला फॉर्म आहे, त्यानुसारच आपल्या लक्षात येते की जी घटना घडलेली आहे ती पास्टमध्ये आहे, प्रेझेंटमध्ये आहे की फ्युचरमध्ये आहे. त्यामध्ये परत सब टाइप्स या वेगळ्या आहेत, ते देखील आपल्याला इथे डिस्कस करायचं आहे. तर आपण आता बघूया टेन्स अँड वर्बच्या अंडर मेमरी टिपमध्ये काय दिलंय बघा. मी V1 जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये याचा यूज होतो. V2 जे आहे, second form of the verb, हे सिम्पल पास्ट मध्येच यूज होतं. V3 जे आहे हे परफेक्ट टेन्सेस मध्ये यूज केलं जातं. आता परफेक्ट टेन्सेस मध्ये जर म्हणाल तर तुमचं प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, पास्ट परफेक्ट टेन्स आहे, फ्युचर परफेक्ट टेन्स आहे, सोबतच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स देखील आहे, ज्यामध्ये परफेक्ट आणि कंटिन्युअस हे दोन्ही आस्पेक्ट्स आपल्याला महत्वाचे असतात. नंबर 4ला दिलंय बघा मी V1 plus ING, ज्यामध्ये कंटिन्युअस टेन्सेस असतात. परत तुमचा जो आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे लास्ट जी टाईप आहे, कुठलंही टेन्सची घ्या तुम्ही, पास्टची घ्या, प्रेझेंटची घ्या किंवा फ्युचरची घ्या, त्याच्या लास्ट टाईपमध्ये देखील आपल्याला याचा उपयोग होतो. हे तुमच्या सगळ्या ह्या कॉन्सेप्ट समोर क्लिअर होणार आहेत, कारण प्रत्येक टेन्सवरती मी सब टाईपवरती सेपरेट असे व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्यामध्ये तुमच्या एकूण एक कॉन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. आता टाइप्स ऑफ टेन्सेस आपण इथे जनरल मध्ये बघतो आहोत, कारण आपल्या या व्हिडिओ सेशनचं टायटलच काय आहे? Introduction to Tenses असं आहे. तर टाइप्स ऑफ टेन्सेस मध्ये काय आहे? नंबर 1 ला घेतलंय बघा प्रेझेंट टेन्स, नंबर 2 ला घेतलंय आपण पास्ट टेन्स आणि नंबर 3 ला घेतलंय बघा फ्युचर टेन्स. म्हणजे कुठलंही टेन्स म्हटल्यानंतर काळ, काळ म्हटल्यानंतर टाइम, टाइम म्हणजे कशाचा, तर एखाद्या ऍक्शनचा, म्हणजे एखाद्या घटनेची वेळ कुठली आहे त्यानुसार तीन प्रकार पडतात, main present tense, past tense आणि फ्युचर टेन्स. आता आपण बघूया याचे काय पुढे सब टाइप्स आहेत. आता प्रेझेंट टेन्स जर आपण कन्सिडर केला, प्रेझेंट म्हणजे राईट नाव, आत्ताचा, तर याचे परत चार असे वेगवेगळे प्रकार आहेत ज्याला आपण सब टाइप्स असे म्हणतो, उपप्रकार असे म्हणतो. त्यामध्ये एक आहे बघा simple present tense, simple present tense आहे. Second present continuous tense, action चालू आहे, कंटिन्युअस म्हणजे action is going on at the time of speaking. Third आहे present perfect tense, action is over. आता हे देखील समजणं गरजेचं आहे. Present perfect tense, simple past tense किंवा पास्ट परफेक्ट टेन्स यामधला फरक काय, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही परीक्षेची तयारी करताना अडचण येणार नाही. आणि नंबर 4 जो आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स.
यामध्येच लक्षात येतं तुमच्या, सेकंडमध्ये कंटिन्युअस वर्ड आलाय, थर्डमध्ये परफेक्ट आलाय, फोर्थमध्ये परफेक्ट पण आलाय आणि कंटिन्युअस पण आलाय. तर हे असं का आहे हे आपण वन बाय वन जे प्रत्येक टेन्स आहे सबटाईप त्याचे सेपरेट व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्यामध्ये तुमच्या लक्षात येणार आहे की असं का आहे. आता मी सरळ सांगितलं, कंटिन्युअस म्हणजे ING form लागतो, परफेक्ट म्हणजे तुम्हाला V3 लागतो, परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे तुम्हाला V3 लागतो आणि त्यानंतर कंटिन्युअस जे आहे V1 plus ING देखील लागतो. यानंतर आपण डिस्कस करूया एक्झाम्पल्स ऑफ प्रेझेंट टेन्स. कुठले एक्झाम्पल्स आहेत ते इथे आपण बघूया. He reads newspapers every morning. आता इथे जर लक्षात घेतलं तर इथेच कॉन्सन्ट्रेट करायचंय तुम्हाला फक्त रीड्स वरती. कशावरती कॉन्सन्ट्रेट करायचंय तुम्हाला? रीड्स वरती. आता हे रीड्स का महत्वाचं आहे? कारण हे व्हर्ब आहे, V1 आहे. काय आहे? V1, simple present tense आहे. The sun rises in the east. आता इथे रायझेस म्हटलंय, ही जी आहे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, हे न बदलणार आहे. रायझेस म्हणजे काय? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. प्रेझेंट टेन्स मध्येच आहे. मी सब टाईप देखील तुम्हाला इथे सांगतोय. थर्ड बघा, she is preparing for her seminar. Is preparing, helping verb plus main verb, present continuous tense आहे. त्यानंतर they are playing chess in the common room. इथे आर प्लेइंग जे आहे, इथे आर हेल्पिंग वर्ब झालं आणि प्लेइंग मेन वर्ब झालेला आहे. त्यामुळे हा आहे present continuous tense. Number 5, I have completed the assignment. Present perfect tense, have completed, V3 आलं इथे. हॅव काय आहे? Helping verb. Completed काय आहे? Main verb. Number 6, she has visited the library twice today. परत हॅज व्हिजिटेड आलं, म्हणजे इथे काय झालंय? हॅज झालं हेल्पिंग वर्ब, व्हिजिटेड झालं V3. त्यानंतर he has been studying for 3 hours. Has been studying म्हणजेच काय? ING form आला. बीन काय आलेलं आहे इथे? हा इथे V3 म्हणून याला कन्सिडर करायचं आहे, म्हणजे हा present perfect continuous tense example आहे. त्यानंतर number 8, they have been working on the project since Monday. ह्यामध्ये देखील have bin working आलेलं आहे. मी फक्त इथे व्हर्ब जे आहे त्यालाच अंडरलाईन करतो आहे, कारण टेन्स समजून घेण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त व्हर्ब्सच समजून घेणं गरजेचं आहे की त्या वाक्यामध्ये व्हर्बचा कुठला फॉर्म आलाय. या अगोदरच सांगितलं मी, V1, V2, V3 आणि V4, short form ज्याला म्हणतो आपण, जे आहेत.
त्यानंतर बघूया आपण types of past tense. Past टेन्सचे आपण इथे प्रकार बघूया. टाइप्स ऑफ पास्ट टेन्स मध्ये येतं बघा simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense. आता सिम्पल पास्ट म्हटल्यानंतर काय, आपल्याला भूतकाळातली ऍक्शन सांगते, होऊन गेलेली आहे, ती व्हायची बाकी नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे सिम्पल पास्ट काय म्हणायचंय, पास्ट कंटिन्युअस म्हणजे भूतकाळात एखादी घटना कंटिन्यू चालू असेल त्याला आपण पास्ट कंटिन्युअस. पास्ट परफेक्ट म्हणजे काय, ती घटना ऑलरेडी होऊन गेलेली आहे पण त्याचा प्रेझेंटवरती कुठलाही परिणाम नाही, त्याला पास्ट परफेक्ट टेन्स म्हणतो. आणि number 4 past perfect continuous tense म्हणजे एखादी घटना घडली आहे काही पार्ट त्याचा आणि काही पार्ट चालू होता, कुठे तर भूतकाळात, तेव्हा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हा टेन्स आपण खूप कमी यूज करतो, लेस यूज आहे याचा. कुठले कुठले टेन्स प्रेफरन्स आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. प्रेफरन्स म्हणजे काय की कुठला टेन्स आपण मॅक्सिमम यूज करतो हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण इथे एक्झाम्पल्स ऑफ पास्ट टेन्स म्हणजे सगळ्या सब टाईपचे मी कंबाईन केलेले आहेत, ते आपण इथे बघूया. She visited the museum yesterday. आता व्हिजिटेड लक्षात घ्यायचं, V2 आलंय म्हणजे हे कशामध्ये यूज होतंय, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये. सेकंड बघा, they played football in the evening. Played जे आहे हे V2 आहे, हे कुठे यूज होतं परत, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये. Number 3, he was reading when the phone rang. आता आपल्याला वॉज रिडिंग यावरच कॉन्सन्ट्रेट करायचंय, म्हणजे कुठला आहे हा, past continuous tense. Number 4, they were discussing the topic during lunch. Were discussing इथे हे कन्सिडर करायचंय. आता वरच्या याच्यामध्ये वॉज आणि खालच्या याच्यामध्ये वर हे दोन्ही हेल्पिंग वर्ब्स आहेत. रिडिंग वरच्या याच्यामध्ये थर्ड मध्ये आणि फोर्थ मध्ये डिस्कसिंग हे मेन वर्ब्स आहेत. हा टेन्स कुठला आहे मग, पास्ट कंटिन्युअस टेन्स. त्यानंतर नंबर 5 बघा, she had finished her work before the teacher arrived. आता इथे हॅड फिनिश्ड आपल्याला इथे डिस्कस करायचं आहे. हॅड फिनिश्ड म्हणजे काय, पास्ट परफेक्ट टेन्स, भूतकाळामध्ये ऍक्शन ही घडून गेलेली आहे. त्यानंतर they had left the hall before the program started. आता हॅड लेफ्ट इथे देखील कुठला आहे, पास्ट परफेक्ट टेन्स. त्यानंतर number 7, he had been waiting for an hour before the train came. Had been waiting, past perfect continuous tense. Number 8, they had been studying for months before the exam began. Had been studying परत येतो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. इथे आता एक लक्षात घ्यायचंय सगळ्यांनी, इथे जे दिलंय ना, आता हे 5 आणि 6 हे जे एक्झाम्पल्स आहेत यामध्ये सुरुवातीच्या वाक्यामध्ये पास्ट परफेक्ट टेन्स यूज केला आणि नंतरच्या याच्यामध्ये कुठला केला, Simple past tense. याचा अर्थ पास्ट परफेक्ट टेन्स ही त्याच्या अगोदरची घडलेली घटना सांगतो आणि त्याच्यानंतर जी घडली आहे ती सिम्पल पास्ट मध्ये सांगतात. आपण टेन्स सिक्वेन्स कसा घ्यायचा आहे त्यावर ते देखील सेपरेट व्हिडिओज बनवलेले आहेत, तेव्हा तुमच्या ह्या कॉन्सेप्ट आणखीन क्लिअर होतील. आपण आता नेक्स्ट बघूया टाइप्स ऑफ फ्युचर टेन्स, म्हणजे भविष्यकाळ जो आहे त्याचे वेगवेगळे प्रकार कुठले आहेत. टाइप्स ऑफ फ्युचर टेन्स मध्ये नंबर 1 ला येतं बघा सिम्पल फ्युचर टेन्स, नंबर 2 आहे फ्युचर कंटिन्युअस टेन्स, नंबर 3 आहे फ्युचर परफेक्ट टेन्स आणि नंबर 4 आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजेच काय, भविष्यातील घटनांविषयी सांगायचं असेल तर आपण फ्युचर टेन्स यूज करतो. त्यामध्ये त्याचे सब टाइप्स हे 4 आहेत, जसे मी आता तुम्हाला सांगितले आणि या डायग्राम मध्ये तुम्हाला इथे दिसत आहे. त्याचे एक्झाम्पल्स इन जनरल आपण इथे आता डिस्कस करूया. I will study physics in the evening. आत्ता नाहीये, भविष्यात. भविष्यात म्हणजे काय, थोड्या वेळानं असेल, इव्हनिंग मध्ये म्हटलंय त्यांना. Will study, will plus V1. आता आय नंतर शॉल देखील यूज करतात, पण तो आउटडेटेड असा यूज झालेला आहे, त्यामुळे आय नंतर विलच यूज केलं जातं. फॉर्मॅटमध्ये मी बऱ्याच ठिकाणी शॉल यूज केलं असेल, पण आय नंतर विल जरी यूज केलं तरी त्यामध्ये कुठलीही अडचण नाहीये. सेकंड बघा, we will attend the farewell program tomorrow. Will attend, आता केलाय का नाही, भविष्यात होणार आहे घटना, त्यामुळे will attend. त्यानंतर थर्ड बघा, she will be preparing, म्हणजे ती भविष्यात प्रिपेअर करणं चालू असेल, म्हणजे काय, ऍक्शन कंटिन्यू असेल भविष्यामध्ये, तेव्हा आपण हा कुठला आहे बघा, future continuous tense, will be preparing. त्यानंतर they will be practicing for the annual function in the afternoon. Will be practicing, will be practicing. इथे देखील काय केलेलं आहे, विल नंतर बी घेतलं, बी नंतर V1 plus ING म्हणजेच V4 आपण इथे घेतलेलं आहे. Number 5, I will have completed my project before the teacher checks it. Will have completed, future perfect tense आहे. She will have revised all chapters by the end of this week. Will have revised, परत फ्युचर परफेक्ट टेन्स आहे. Number 7, he will have been studying for 3 hours. Will have been studying, हा कुठला आहे, future perfect continuous tense. Number 8, they will have been practicing, will have been practicing mathematics.
For months before the final exam, for months before the exam. The will have been practicing म्हणजे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. विद्यार्थी मित्रांनो, इथे जे टेन्सेस आहेत यामध्ये हा आपण यूज करतो, हा रेअरली यूज करतो, हा यूजच करत नाही. एखादा 1% मध्ये मी सांगेल माझ्या अनुभवानुसार, आणि याचा तर प्रश्नच येत नाही. म्हणजे in case if situation demands, एखाद्या परिस्थितीमध्ये याचा यूज करायचा असेल तरच आपण करतो. अदरवाईज फ्युचर टेन्समध्ये सिम्पल फ्युचर टेन्स महत्वाचा आहे. बाकी टेन्सेस हे रेअरली यूज केले जातात. कसे? रेअरली यूज केले जातात. म्हणजे आपल्याला टेन्सेस स्टडी करताना कशावर ते फोकस करायचं आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण इंट्रोडक्शन टू टेन्सेस बघितलेलं आहे, टेन्सचा मिनिंग बघितलेला आहे, वर्ब फॉर्म्स बघितलेले आहे, वर्ब फॉर्म आणि टेन्स यामधला काय संबंध आहे ते बघितलेलं आहे. आणि इन जनरलमध्ये सगळ्या टेन्सेसचे आपण सब टाइप्स बघितलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाचे 4 4 4 4 प्लस 4 प्लस 4 म्हणजे 4 त्रिक 12, म्हणजे आपले किती 4 multiplied by 3 is equal to 12 sub types are there. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सेशन ऐकल्याबद्दल सगळ्यांना thank you, thank you so much.